नमस्कार, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर तुम्हाला सुद्धा तीस भांडी इथं मिळणार आहे. या योजनेच्या अंतर्गत योजना आता सुरू झालेली आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात सुरू झालेली आहे, त्यानंतर आता तुम्हाला सुद्धा या योजनेसाठी अर्ज करून अगदी एक रुपयामध्ये तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. यामध्ये कोणकोणते भांडे तुम्हाला इथं मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आपण इथं मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू केलेली आहे. त्यानंतर याची लिस्ट आपण इथं बघणार आहे. त्यानंतर आता गृहोपयोगी वस्तू जे की यामध्ये तुम्हाला तीस भांड्याचा संच इथं मिळणार आहे, तर त्यामध्ये कोणकोणते आहेत. त्यानंतर बांधकाम कामगार विभाग योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सायकल, त्याचप्रमाणे तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी अर्थ अर्थसहाय्य इथं देण्यात येते, घर बांधकामासाठी तुम्हाला अर्थसहाय्य इथं देण्यात येते, त्याचप्रमाणे इथं तुम्हाला तुमच्या जीवन विमा सुद्धा राहतो. अशा भरपूर योजनेचा लाभ तुम्ही या बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करून अगदी एक रुपयामध्ये संपूर्ण योजनेचा लाभ तुम्ही इथून घेऊ शकता. यासाठी नोंदणी कशा प्रकारे करायची आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला future information tech YouTube channel video upload केलेला आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या अटी देण्यात आलेल्या आहे, त्यानंतर या योजनेसाठी कोण पात्र ठरणार आहे, कोण अपात्र, ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे अर्ज तुम्हाला इथं करायचा आहे. गृहोपयोगी वस्तूचा संच यामध्ये या यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये टाटा आहे चार, जी की तुम्हाला यामध्ये नग तुम्हाला इथं बघायला मिळेल. गृहोपयोगी वस्तूतील इथं वस्तूचे नाव तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे, इथं नग दिलेलं आहे. तर पहिलं जे यामध्ये ताट जे की तुम्हाला चार मिळणार आहे ताट यामध्ये. दुसरं जे आहे यामध्ये वाट्या, पहिलं जे आहे ताट चार मिळणार आहे, त्यानंतर वाट्या तुम्हाला आठ मिळणार आहे, त्यानंतर पाण्याचे ग्लास चार मिळणार आहे तुम्हाला, जे की ह्याची संख्या आहे ते कॅल्क्युलेशन करूनच तुम्हाला एकूण तीस इथं मिळणार आहे. चार ताट, वाट्या आठ, पा पाण्याचे ग्लास चार, पतले झाकणासह एक तुम्हाला इथं मिळणार आहे. पुन्हा पत पतले झाकणासह एक मिळणार आहे. तर आतापर्यंत पाच पाहिलेला आहे, ताट चार, वाट्या आठ, पाण्याचे ग्लास चार, पतले झाकणासह एक, पुन्हा पतले झाकणासह एक, त्यानंतर पतले झाकणासह पुन्हा एक मिळणार आहे. हे वेगवेगळ्या पद्धतीचे राहते. मोठा चमचा भात वाटपाकरिता जे की तुम्हाला एक इथं मिळणार आहे, मोठा चमचा भात वाटपाकरिता एक तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वाढण्याकरिता, वरण वाढण्याकरिता एक आणि भात वाढण्याकरिता एक, जी की तुम्हाला याची संख्या तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर पाण्याचा जग दोन लिटरवाला पाण्याचा जग तुम्हाला किती मिळणार आहे, एक, जे की दोन लिटर त्यामध्ये पाणी बसेल असा जग तुम्हाला इथं मिळणार आहे.
मसाला डबा, आता जो काही मसाला डबा सात भागावाला तुम्हाला तिथं मिळणार आहे तो डबा एक तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये मसाला डबा सात भागावाला. आता यामध्ये वेगवेगळे डबे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. डबा झाकणासह, त्याला झाकण सुद्धा येईल. ते डबा झाकणासह चौदा इंचीचा तुम्हाला एक मिळणार आहे. चौदा इंचीचा झाल्यानंतर इथं तुम्हाला सोळा इंची, त्यानंतर इथं तुम्हाला अठरा इंची, तर त्याचप्रमाणे तुम्हाला तीन डबे इथं मिळणार आहे प डबा झाकणासह. यामध्ये चौदा इंची, सोळा इंची आणि अठरा इंची, जे काही लहान मोठा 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 असे तीन डबे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. चौदा इंची, सोळा इंची आणि अठरा इंची असे तुम्हाला तीन डबे मिळणार आहे. एक एक परात एक मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर कुकर पाच लिटर, पाच लिटरवाला ज्यामध्ये तुम्हाला तुमचं भात वगैरे जे काही बनवण्याचं जे काही तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला पाच लिटरवाला कुकर तुम्हाला या मिळणार आहे. एक कढई मिळणार आहे स्टीलची एक. त्यानंतर यामध्ये स्टीलची टाकी मोठी झाकणासह तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. ते एक मोठी स्टीलची टाकी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारचे जे काही एकूण जे काही संख्या इथं झालेली आहे तीस, तर जे काही तुम्हाला अशा पद्धतीने तीस भांड्याचा संच इथं मिळणार आहे. तर याचे जे काही मेन उद्दिष्ट आहे ते सर्वांना सर्व यासाठी पात्र ठरलेले आहेत, तर सर्वजण यासाठी अर्ज करू शकतात. ज्या कोणाला अर्ज करायचा आहे तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्हाला याचे भांड्याचा संच तुम्हाला मिळाला की नाही. त्याचप्रमाणे पेटी जी आहे आता ते सर्वांना मिळा मिळणे सुरू झालेले आहे. ज्या कोणाला पेटी सुद्धा मिळालेली जर नसेल तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे, तर त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागणार आहे. ज्या कोणाचा तुम्ही अर्ज करत आहात त्यांचा आधार कार्ड, पॅन कार्ड, केशरी शिधापत्रिका, तुमच्याकडे जे काही रेशन कार्ड असेल त्याची झेरॉक्स लावायची आहे तुम्हाला. दारिद्र्य रेषेखालील पिवळे केशरी रेशन कार्ड, दारिद्र्य रेषेखाली जर असेल तर तुमच्याकडे जे काही कार्ड असेल ते तुम्हाला जोडायचं आहे. अंत्योदय जे काही रेशन कार्ड, आता भरपूर जणांकडे हे कार्ड आहे तर ते जोडायचं आहे तुम्हाला. त्यानंतर इथे शिधापत्रिका, रहिवासी दाखला. त्यानंतर आता महत्त्वाचा जो काही यामध्ये पॉईंट आहे, नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र, हे तुम्ही ठेकेदाराकडून घेऊ शकता किंवा इंजिनियरकडून, दोन्हीकडून तुम्ही कोणाकडून घेतलं तरी चालेल. तरी तुम्हाला नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. हे सर्वात मेन पॉईंट म्हणजे तुम्हाला हे सर्टिफिकेट लागतेच. त्यानंतर कायम पत्ता पुरावा, यामध्ये तुम्ही वोटर कार्ड, तुमचं आधार कार्ड दिलं तरी चालेल. Email I D, mobile number, काम करत असल्याचे जिथला तुम्ही काम करता ते तुम्हाला ठेकेदार किंवा इंजिनियरकडून सुद्धा मिळून जाते तेच, जे की तुम्ही कुठं काम केलेलं आहे, काय केलेलं आहे. नोंदणी अर्ज त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तीन फोटो तुम्हाला इथे लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे, मतदान कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे, बँकेचं पासबुक ज्यामध्ये तुमचे पैसे जर तुम्हाला काही अर्थसहाय्य देण्यात येईल तर ते तुमच्या खात्यामध्ये डायरेक्टली जमा करण्यात येईल. जन्माचा दाखला, जन्माचा दाखला जर नसेल तर तुम्ही तुमचे शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे टी सी सुद्धा इथं देऊ शकता. जे की एवढे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथे इंजिनियर आणि ठेकेदाराचा नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. तर तुम्ही जे आहे त्याचप्रमाणे इथं तुम्हाला ग्रामपंचायतीकडून किंवा ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र जे की तुम्हाला एक सर्टिफिकेट सारखं तुम्हाला तिथून सही शिक्के तुम्हाला घेऊन यायचे, जे की ग्रामपंचायतकडून घोषणापत्र. तर एवढे जे की डॉक्युमेंट्स तुम्हाला यामध्ये लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जे या योजनेसाठी पात्र जर ठरला तर तुम्हाला सुद्धा तीस भांडे या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर लवकरात लवकर बांधकाम कामगार विभाग योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज करून अगदी एक रुपयामध्ये तीस भांडे मिळू शकता. तर त्यामध्ये पेटी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, जे की किट आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.